संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
म्हाकवेत विद्युत पंख्याचा शॉक बसून दोन गायींचा मृत्यू, 1.5 लाखांचे नुकसान. म्हाकवे तालुका कागल येथील श्रीपती ज्ञानू पाटील यांच्या दोन गायी विद्युत पंख्याचा शॉक बसून जागीच मृत्यू झाला आहे. यामुळे अंदाजे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे या कुटुंबावर आर्थिक घाला बसला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, श्रीपती ज्ञानू पाटील यांचा गायींचा गोठा ओढ्याजवळ आहे. उन्हाळ्यामध्ये उष्णतेचा त्रास होऊ नये म्हणून गोठ्यामध्ये सिलिंग फॅनची सोय करण्यात आली आहे. आज दुपारी 12 वाजता ते वैरण टाकून घरी आले होते. दरम्यानच्या काळात पंखा सुरू होता. हा पंखा जळून त्याचा शॉक लोखंडी अँगलमध्ये उतरल्यामुळे दोन गायींचा जागीच मृत्यू झाला. या दोन गायींची किंमत अंदाजे 1.5 लाख रुपये असून पाटील यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. त्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे. पाटील यांच्या एकूण 3 गायी त्या गोठ्यामध्ये होत्या. परंतु दोन गायींच्या मध्ये लोखंडी खांब होते. पंख्याचा विद्युत प्रवाह लोखंडी खांबात उतरल्यामुळे त्या दोन गायींना शॉक बसला. एका गायीच्या बाजूला लाकडी खांब होता. त्या गायीला मात्र विद्युत शॉक बसलेला नाही. मृत्युमुखी पडलेल्या गायींचा पंचनामा करण्यात आला.